नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा एका नवीन व्लॉगमध्ये. कालची व्हिडिओ जर तुम्ही बघितलातच, आज आम्ही इलो त्यांच्याच दुसऱ्या एका प्रॉपर्टीमध्ये. हयसर कॉटेजेस नाही आहेत, हयसर असत विला. तर आमचो आज विला असा 106 नंबर. आ बघूया, चला चला रे, ह्योच ना आमचो. ओ हो हो, क्या बात भाई. 3 BHK काय हो? 2 BHK, okay. हे बघा, living room, attach dining room.
500 पासून स्टार्ट असा इकडे.
हे मस्त TV वगैरे असा.
70.
पण 500.
किचन असा, ओके.
ग्रुपने 10 जण, 15 जण दिले तर.
आणि वर असत दोन बेडरूम. बघूया रे, वर या रे. तर आजचो आमचो मित्रांनो स्टे हय असा. हे बघा, ह्यो एक बेडरूम आणि ह्यो एक बेडरूम. आहा, क्या बात आहे.
बेड.
आणि आमची आज शोभाय असतली त्या स्विमिंग पूलमध्ये दिसता ना.
इकडे.
तर मित्रांनो, बघूया आजचो दिवस कसो जाता. कालचो तर मस्तच गेलो, आज पण आम्ही मजा करतलो.
चला.
चला मग.
ड्रोन शॉट बघा.
कालचा स्विमिंग पूल तुम्ही बघितलात, आज त्याच्या असा डबल विषय कळला मा. आणि हयसर वेगवेगळे विला आहेत, तुम्ही हयसर विला बुक करू शकतात. पर विला चार्जेस असतात हयसर according to 2 BHK, 3 BHK, जसो तुमचो रिक्वायरमेंट आसा तसो. ह्यो ना, ह्यो आमच्यात एकच कंटेंट क्रिएटर हा जो ज्याका डबल पैसे होय असतात म्हणून ह्यो कामय करता. आता ह्यो कामार चालला, ठीक हा. अर्धी पार्टी सोडून. चल तर.
ह्याच्या नादात नका नको.
हा.
सकाळी मंडळींनो, सगळ्यांच्या सगळ्यांकडनं गाणे ऐकलात तुम्ही. ह्यो रवलेलो सकाळी. तर सय्या तो तुका ह्या करतो.
सय्या राम दे.
नाही, तू जात तर कामात.
कैलाश.
कैलाश खीर.
इकडे असा कैलाश के.
कोणी बेस्ट कोणी केले?
नाही नाही, विचार विचार.
नाही नाही नाही, पण नाही, बेस्ट मी केलेलं.
परत होऊन लागलो ना, ऑडियन्सला परत ऐकायला.
मग ते सगळ्यांका घे मग.
नाही, ऐका ऐकव ऐका ऐकव.
नाही बा, माझे कॉन्सर्टचे पैसे जास्त परवडायचे.
त्यांका सगळ्यांका विचार.
आता बघू, चल चला आता.
सय्या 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 ने देखा ए तामण.
सय्या.
ए, ते बाई रे.
हट.
कोण दिले बाहेर?
सय्या.
कुत्रे इले.
हो, तुम्ही या आता.
आता मनोहर गेलो हा आणि आम्ही जरा बाहेर पडलो. आता इलोसो वागातोर बीचवर. बघूया आता जरा सनसेट असा, सनसेटचो टाइम जवळ येईल असा, बघूया.
मस्त सनसेटचो बरोबर टाइम झाला असा. आम्ही बीचवर पोहोचलो. जास्त क्राऊड नाही हा, ठीक आहे, ओके ओके. पाऊस पण जरा कमी आहे, त्यामुळे मस्त हवा येत आता, छान वाटतं. बघा. बघूया. हे अमल्या उघड, अमल्या उघड, उघड भाईन धावऱ्या.
Congratulations and celebration.
मगाशी काय म्हणत होतो रे बंटी, माका काय आणणार नाही म्हणत होतो. बंटीन महिला फुल प्लॅन केला आणि माका सांगल्यान मंदाराक घेऊन जा बाहेर.
5 किलोमीटर फिरलो.
हा? तर मित्रांनो, बंटीचे
खरोखर काय झालं याचा?
हे प्लॅन
मंदारचे 100K झाले ना युट्यूबवर, त्याच्याबद्दल, म्हणजे फेसबुक आणि इन्स्टाला पहिलेच झालेले.
सगळ्यांचे.
नवीन.
काय म्हणणार तुझ्या ह्याच्यावर?
काय म्हणतले अजून मी?
इमोशनल.
माहितीच ना.
सगळ्यांका एक एक पप्पी.
अचानक म्हटला ह्यो व्हिडिओ कॉल वरती.
पण ह्या सबसे ह्या हेका म्हणतात सरप्राईज का ना कळणार नाही ना, अजिबात अंदाज ना.
रडता म्हणतो.
म्हणजे आम्ही परफेक्ट.
माका
ऑर्डर घेऊ शकतो सिद्धा म्हणजे.
नाही नाही नाही, पण आता क्लिक झाला मगा. ह्यो सांगता चल चल.
मग मग
आणि हे मित्रा भेटा गेले भापशाक सांगते.
आणि हो माझ्यावर चढता.
1.5-2 तास येऊचे ना. माका वाटलं 1.5-2 तास येऊचे ना. आता सगळा क्लिक झाला की माझ्या मागे काय चलत होता ना.
अरे मी एका मगाशी तू सांगले ना वाईन, ए मी मगाशी ना, ए बंटी, मी मगाशी एका उलटून येलोय रस्तो बिस्तो चुकवून. ह्यो म्हणता,
ह्यो माका फिरवता नाही म्हटलं चल घरात.
ऐका ना मरे.
ए खिशात पैसे होते.
अजून पोचाक ना.
मगाशी मग फोन केला.
चल चल काप चल.
थांब थांब, काप का.
काय अजून?
फोडूचा.
तू फोड.
कॉंग्रॅच्युले काय अजून काय?
सगळ्या रूम.
काय नाही, आपलेच आहे.
उद्या साफ करते ना ते.
सगळ्यांचे धन्यवाद, सगळ्या क्रिएटरांचे, माझे जे जवळचे मित्र असत, जवळचे लांबचे सगळ्या मित्रांचे मनापासून धन्यवाद. कारण ही जी फॅमिली जी पूर्ण झाली आहे ती त्याच्यात माझ्या मित्रांचो, माझे जवळचे, माझे फॅमिली, तर सगळ्यांचो हात असा आणि एवढी मोठी फॅमिली झाली आहे 1 लाखाची, तर खूप भारी वाटतं.
सगळ्या प्लॅटफॉर्मवर.
आणि त्याच्यात तुम्ही ह्या माका सरप्राईज दिलास, तर भारी होता, बेस्ट होता.
चल फोड चल.
आवडला आपल्या.
चला.
Congratulations and celebration.
चकचकीत आहे काय त्या?
Congratulations. काप. हॅपी
हॅपी बर्थडे का.
And celebration.
दुसरा उडू.
अरे भारी आहेत रे स्टिकर. हे बघ, गॉगल बिगल आले होत.
दुसरा उडू काय?
येस.
केकात पडता ना भाई, आईस केक आणलाय ना.
कापड कपडे.
आपल्याला खायचं आहे भाई.
घेऊ.
हा.
हातात घेतो घे.
पडतं ना.
हा, केक हातात घे ना, अक्को घे. हा, असं घे. दाखव मला, माझ्याकडे
दाखव, हा, दाखव.
हा, दाखव दाखव.
दाखव दाखव.
ह्या वेगळा.
धन्यवाद धन्यवाद.
काय
सगळे अवेलेबल असतात ते केक खातले, पण व्ह्युअर्स साठी पहिलो घास.
मग बंद.
तुमच्या सगळ्यांमुळे ही एवढी मोठी फॅमिली माझी कंप्लीट झालेली आता, तर धन्यवाद त्यासाठी. तुझे पण.
काय काय?
ज्या तुझ्या चॅनलवर बघणाऱ्यांसाठी पण.
थांब ना.
ते ना घेते ना भाई, घे ना, खा ना तू घास, खा ना, खा ना, खा ना तू खाऊ पहिलं.
बघणाऱ्यांसाठी पण, क्रिएटरांची पण बरीचशी मदत असा, जी आमका ओळख मिळण्यासाठी जा क्रिएटरांचा श्रेय असा, त्याच्यासाठी धन्यवाद सगळ्यांचे. माझ्यासोबत तुम्ही पण सगळे मोठे व्हा अजून.
तुमचे 100K झाले, आता आमचे बाकी राहुल, पटापट करा.
पटापट फॉलो करा viraj wete.
ब्रोकोड.
ब्रोकोडचं आज आज एका समाज त्याला ब्रोकोड viraj wete.
ए, ब्रोकोड.
काल तुमची मजा का?
अक्का खाता.
अक्का जातो, अख्खा मसूर राहतो, अख्खा मसूर राहतो.
नाही का बरं स्टॉर्मीला बरोबर आहे.
घे बंटी घे.
होय, तुका घे, मी घेत.
त्यांनी घेतला.
अर्धो खाऊ अक्को.
बघ आता तुम्ही काय
सेक्सी हा केक आवडलो आपल्याक भाई, मस्त.
मस्त मजा येईल.
बाकीच्या मित्रांका मी मिस करतो जाम.
गोव्यात सेलिब्रेट करतो.
लकीक सांग आवर्जून. लकी कांबळीला सांगा.
चला मग.
हे सगळा चुकला लकी.
चुकला तुका हरकत नाही, तू एकटं येऊन कर.
बाळ
सगळ्या.